आपल्यासोबत Sachin Ahir आहेत. सर, आज विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती चड्डी बनियन असं परिधान करून तुम्ही
आज लोकप्रतिनिधींनी ज्या पद्धतीने जे वागण्याचं काम आणि विशेषतः सत्ताधारी करतायत त्याचा निषेध करण्यासाठीच आज आम्ही सर्वजण चड्डी बनियान हा आंदोलन करण्याचं काम केलेलं आहे. कारण सरकारने अजून काहीच कारवाई केली नाही. गेल्या 3-4 दिवसापासून हा विषय गाजतोय, वाजतोय, फक्त बातम्या पेरले जात आहेत की सज्जड दम दिलं, त्यांना ताकीद दिली, पण काय कृतीतून काय, एक साधी NC घेतलेली आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आहे. आणि म्हणूनच या बाबतीतलं सर्व चर्चा व्हावी आणि ह्याच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी ह्याचा लक्ष वेधण्यासाठीच आज आम्ही आंदोलन करण्याचं काम केलेलं आहे.
अधिवेशन संपत आलेलं आहे, विरोधी पक्षनेता अद्याप दिलेला नाही.
दुर्दैवी आहे, घटनाची पायमल्ली होत आहेत आणि हेच आम्ही म्हणतोय की बाबा सरकार हे एकतर आहे ते बेकायदेशीर, आता सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेतो त्याच्यावरती अवलंबून आहे, पण माननीय सर्वोच्च न्यायालयांकडे आम्ही मागणी केल्यानंतर पण या सरकारला जाग येत नाही की घटनात्मक पेच निर्माण होईल. आम्ही त्यांना सांगतोय की कुठे असं घटना दाखवून द्या का जिकडे की बाबा हे लिहिलेलं आहे की बाबा आपल्याला संख्याबळ पाहिजे. त्यानंतर दुसरा दाखला आम्ही दिला की दिल्लीमध्ये आपसारखा पक्ष तुमचे 3-4 आमदार असताना घेतलं, त्यावेळी तुम्ही घेतलं, मग इकडे द्यायला काय? आणि म्हणून 2 दिवस राहिलेले आहेत, हा पेच लवकरात लवकर त्यांनी सोडवावा अशी आग्रह, पण या सरकारकडनं काय अपेक्षा राहिली नाही आहे.
Mahayuti सरकारमधील केवळ शिंदे गटाच्याच आमदाराची सगळी प्रकरणं बाहेर पडतायत, काय म्हणायचं तुम्ही?
नाही, प्रकरण तर खूप लोकांची बाहेर पडतायत. आता कोण हे, आता ही तर सुरुवात आहे, ही एकमेकांची काढतायत का ते काढतायत, पण आहे त्याला तर बोलावं लागेल, टोकावं लागेल ना.
धन्यवाद तुम्ही आमचे संवाद साधल्याबद्दल. हे होते Sachin Ahir. मी गुणवंत दांगट, DRV News, Mumbai.